संसदेमध्ये शपथ घेत असताना एम आय एमच्या ओवेसीने त्या ठिकाणी शपथ घेतल्यानंतर अल्लाहू अकबरचा नारा दिला आणि त्यापेक्षाही भयंकर गोष्ट म्हणजे जय फिलिस्तीन हा नारा दिला. आपण लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय संविधानाच्या घटना कलम क्रमांक एकशे दोन डी नुसार संसदेच्या सदस्याने अन्य कुठल्याही देशाशी समर्थन व्यक्त करणं हा बेकायदेशीर आणि त्याचं संसद सदस्य रद्द करणारा कलम त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे संविधानाच्या आधारे ओवेसीची ही जी संसद सदस्य म्हणून त्याची जी निवडणूक झाली आहे ती रद्द झाली पाहिजे, अशी आमची स्पष्टपणे मागणी आहे. ज्यावेळी भारत माता की जय म्हणण्याचा प्रश्न येतो त्यावेळी हे उभे राहत नाहीत. भारत माता की जय आमच्या इस्लाममध्ये म्हटलेलं नाही असं स्पष्टपणे सांगतात. मग जर भारत माता की जय जिथे राहतात, जिथे खातात, त्या भारत मातेचं जय म्हणायला ह्यांना त्यांना कुठेतरी संकटात पडल्यासारखं वाटतं. अशा ठिकाणी तुम्ही जय फिलिस्तीन म्हणताय. जर तुम्हाला जय फिलिस्तीन म्हणायचं असेल तर त्या फिलिस्तीनमध्ये जा आणि म्हणा. भारतामध्ये राहून भारताच्या संसदेमध्ये जय फिलिस्तीन हे सहन केलं जाणार नाही, कारण आज जय फिलिस्तीन म्हणतील, उद्या जय हमास म्हणतील, परवा जय पाकिस्तान म्हणतील. आणि म्हणून हिंदू जनजागृती समितीच्या वतीने या दृष्टिकोनातून आमचं भारताच्या राष्ट्रपतींकडे विनंती आहे की त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांचं संसद सदस्य पद जे आहे ते रद्द केलं पाहिजे, ही आमची ठोस मागणी आहे.